विदर्भात उष्णतेची लाट तीव्र झाली असून सर्वाधिक तापमानाची नोंद अकोला जिल्ह्यात झाली आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असून तापमानाचा पारा वेगानं चढत आहे. कमाल तापमानसोबतच किमान तापमानातही वाढ होतीये. विदर्भात उष्णतेची तीव्र लाट आली आहे. विदर्भातील अकोला शहरात 45.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली. भारतीय हवामान खात्याने विदर्भात उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला असून त्याचे परिणाम दिसून येत आहेत. तापमानासोबतच उकाडा देखील वाढलाय. घराबाहेर पडताच उन्हाचे चटके जाणवत आहेत. अकोला शहरात 44 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली होती, तर बुधवारी हे तापमान 44.8 अंशावर पोहोचलं. गुरुवारी हे तापमान 45.5 अंशावर गेल्याने maharashtra त सर्वाधिक तापमान अकोला जिल्ह्यात असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. विदर्भातील अकोला जिल्ह्याचं तापमान 45.5, अमरावती 43.2, भंडारा 40.2, बुलढाणा 42, ब्रह्मपुरी 43.2, चंद्रपूर 43.2, गडचिरोली 42.6, गोंदिया 40.4, नागपूर 41.9, वर्धा 43.2, वाशिम 42 तर यवतमाळ 43.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद आहे. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद, news today 24, Akola.